शिक्षक मित्रांनो नमस्कार. तर आत्ता आपल्याकडे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही सुरू आहे आणि या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये आपल्याला एक नवीन गोष्ट दिसून येत आहे की संवर्ग एक आणि संवर्ग दोन यांचा जो डाटा आलेला आहे, जो संकलित डाटा आहे, त्यामध्ये आपल्याला दिसून येते आहे की त्यांची संख्या खूप जास्त आहे. तर यामागे कारण महत्त्वाचं हे आहे की त्यांची संख्या जास्त असण्यामागे कारण हे आहे की त्यांची संख्याही जास्त आहे. त्यामध्ये त्रेपन्न प्लस जे शिक्षक आहे, जे आता पाच सहा वर्षानंतर रिटायर होणार आहेत, त्यांची संख्या खूप जास्त असल्यामुळे हे प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसून येत आहे. तर संवर्ग एक शिक्षक आणि संवर्ग दोनमधील शिक्षक यांचा डाटा आपण जेव्हा बघतो तेव्हा तुम्ही बघू शकता, बीड आहे, यवतमाळ आहे, सातारा आहे, अकोला आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हे सगळे जे जिल्हे आहेत त्यामध्ये त्यांची संख्या, अर्ज केलेल्यांची संख्या आपल्याला खूप जास्त दिसून येत आहे. अहिल्यानगरला दोन हजार एकशे एकोणसत्तर हा आकडा आहे. त्याच्यानंतर नांदेडला दोन हजार तीनशे एकवीस आकडा आहे. तसंच आपल्या नागपूरला अठ्ठावन्न हा आकडा आहे, संवर्ग दोनमधला आहे हा आकडा. त्याच्यानंतर संवर्ग दोनचे आकडे हे संवर्ग एकच्या आकड्यापेक्षा कमी दिसून येत आहेत. त्यामध्ये संवर्ग दोनमधील जे शिक्षक आहेत त्यांचा आकडा हा चार हजार आठशे साठ असा आहे. तर संवर्ग एकमधील जे शिक्षक आहेत त्यांचा आकडा महा महाराष्ट्रभर बेचाळीस हजार दोनशे त्र्याण्णव असा आहे.